नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं. समानार्थी शब्द शिकूया भाग एक. आई, माय, माता, जननी. धरती, जमीन, भूमी. झाड, वृक्ष, तरू. घर, सदन, भवन, गृह. आकाश, आभाळ, नभ. पक्षी, पाखरू, खग. हात, हस्त, कर. पाय, पद, पाद, चरण. सूर्य, रवी, दिनकर, भास्कर. चंद्र, शशी, हिमांशू. वारा, पवन, अनिल, वायू. डोळा, नयन, नेत्र, चक्षु. मुलगा, पुत्र, सूत, अनुज, तनय. मुलगी, कन्या, तनया, अनुजा. प्रकाश, उजेड. रात्र, निशा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.